प्रभू श्री रामचंद्राच्या भक्तांना रामलल्लाच्या भक्तांना खुल्या वर्गातल्या गुणवंतांची कतल होऊ नये कोणत्याच परिस्थितीमध्ये इथला जनरल कॅटेगरीचा ब्राह्मणांपासून वैश्यांपर्यंत ठाकूरांपर्यंत मारवाडी भाऊ गुजराती भाऊ आणि जे जे कोणी गुणवंत आहेत मिरुटीस आहेत त्यांच्या आरक्ष त्यांच्या ज्या खुल्या वर्गातल्या जागा आहेत त्या कमी होऊ नयेत ह्याच्यासाठी आज माननीय मुख्य न्यायमूर्तींच्या क याच्यामध्ये कोर्टामध्ये सुनावणी झाली माननीय मुख्य न्यायमूर्तींच्या कोर्टामध्ये वारंवार विरोधकांच्या वतीने म्हणजे आरक्षणाच्या समर्थकांच्या वतीने सरकारच्या वतीने हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला की आरक्षण कसं म्हणजे आरक्षणाच्या केसला कसा विलंब केला जाईल परंतु आज प्रामुख्यानं एक गोष्ट सांगण्यात जयश्री पाटील यांच्या आणि माझ्या वतीनं आणि लिंगे आणि आपले राजारामजी यांच्या मतीनं जी, जी याचिका आहे त्या याचिकेमध्ये मी सांगण्यात यशस्वी झालो की मराठा भाऊ आमचे फार फ्लंग नाहीत मराठा भाऊ हे मुख्य जीवनधाऱ्यापासून दूर नाहीत हे आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देत माननीय उच्च न्यायालयाला सांगितलं माननीय उच्च न्यायालयाला आम्ही हेही सांगितलं की आज खुल्या वर्गाला जागा केवळ अठ्ठावीस टक्के राहतात माननीय न्यायालयाला मी हेही सांगितलं की दोन हजार चौदापासून म्हणजे काँग्रेस यांच्या काळात या आरक्षणाच्या खलिच्छा राजकारणाची सुरुवात झाली आणि आता हे हे खुल्या वर्ग ह्या खुल्या वर्गातल्या लोकांवर अन्याय या महाराष्ट्रातले काँग्रेसी जे सत्तेतले विरोधक आहेत ते आणि विद्यमान सत्तेतले सत्ता पक्ष दोघांनी मिळून प्रकारे खुल्या वर्गावर अन्याय चालवलेला आहे आणि म्हणून माननीय न्यायालयाला मी विनंती केली की न्यायाल सन्माननीय न्यायालयाने ह्या प्रकरणाला ताबडतोब इंटरिम रिलीफसाठी ऐकावं हो। माननीय न्यायालयाने आठ तारखेला जो निकाल दिला होता माननीय न्यायमूर्ती कुलकर्णी साहेबांच्या बेंचनी ते पाहता माननीय न्यायालय अगोदर ह्या मताचे होते की ह्या प्रकरणामध्ये सब्जेक्ट टू आउटकम ऑर्डर झालेला आहे परंतु ज्यावेळेस आम्ही हे सांगितलं की ह्याच माननीय न्यायालयाने ह्या पूर्वीसुद्धा दोन वेळेस या मराठा समाजाला माझ्या मराठा भावांना मागास मान मान्य कर मान्य करण्यास नकार दिला आणि त्यासोबतच हो स्थगितीसुद्धा दिली त्याचप्रकारे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री यांच्या जो निवाडा होता अंतरिम सुनावणीचा त्याच्यामध्ये पूर्ण स्थगिती दिलेली आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की पन्नास टक्क्याची मर्यादा का ओलांडली जाऊ शकत नाही त्यामध्ये लिहिलेलं आहे की मराठ्यांच्या मागासल्यापणा संदर्भात मुख्यधारेपासून दूर जवळच्या संदर्भासंदर्भात आणि त्यामुळं माननीय उच्च न्यायालयाने आज याच्यावर इंटरिम रिलीफवर जयश्री पाटीलच्या यांच्या निवाड्याच्या आधारे पुढचा निकाल द्यावा त्यावर माननीय न्यायालयाने राज्य सरकारचा युक्तिवाद ऐकला राज्य सरकारने सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न केला की विलंब त्यांना वेळ पाहिजे वेळ पाहिजे वेळ पाहिजे आम्ही सांगत राहिलो की आज वैद्यकीय आणि प्रोफेशनल कोर्सच्या पन्नास हजार जागांचा प्रश्न आहे त्याबरोबरच आम्ही सांगत राहिलोत की सोळा हजार पोलीस भरतीचा प्रश्न आहे त्याचबरोबर आम्ही सांगत राहिलोत की अनेक वेगवेगळ्या भरत्यांचा प्रश्न आहे अत्यंत निकडीचा आणि महत्त्वाचा विषय आहे आम्ही सांगितलं एकदा जर मराठा भावांना प्रवेश दिले नोकर भरतीत केलं तर त्यांना काढणं अवघड होऊन जातं आहे त्याच्यामुळं नुसतं सब्जेक्ट टू टूक्कम आदेश पुरेसा नाही मराठा भावांना आरक्षणच देऊ नये त्यावर माननीय न्यायालयाने गंभीर विचार केला एक प्रदीर्घ सुनावणी झाली सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा वाचल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाचे जे काही बंधनं असतात ही पाहिल्याच्या नंतर माननीय न्यायालयाने सांगितलं की नाही राज्य सरकार तुम्हाला दोनच आठवड्यामध्ये उत्तर द्यावं लागेल ला। तुम्हाला सुकऱ्या समितीचा रिपोर्ट द्यावा लागेल ला। त्याचबरोबर माननीय न्यायालयाने एक आठवडा आम्हाला त्याच्यावर रिजॉइंडर द्यायला सांगितलं आणि त्यानंतर ह्या प्रकरणाची अंतरिम स्थगितीसाठीची सुनावणी ठेवण्यात आली सांगायचं तात्पर्य तीन आठवड्याचं आता एक ऑक्सिजन ज्याला म्हणतो आयुष्य आणि त्यानंतर पुन्हा मराठा आरक्षण आरक्षणाच्या संदर्भात जे आहे परत सुनावणी होणार आहे त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय आला की त्याच्यामध्ये न्यायमूर्ती दिलीप भोसलेंना पार्टी केलं आहे त्यामध्ये न्यायमूर्ती सुक्रेंना पार्टी केलं आहे त्यामध्ये न्यायमूर्ती गायकवाड किंवा आपले त्यामध्ये न्यायमूर्ती आपले काय नाव संदीप शिंदेना पार्टी केलं आहे आम्ही माननीय न्यायालयाला शासन निर्णय दाखवला ह्यामुळं ह्यांना पार्टी ठेवणं आवश्यक आहे ह्यामुळं ह्यांच्या विरुद्ध आम्ही रि प्रेयर मागत आहोत यांना आम्हाला काढता येणार नाही आम्ही आणि न्यायालयाने आम्हाला काढायला सुद्धा त्यांना सांगितलं नाही माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना चीफ मिनिस्टर म्हणून पार्टी करण्यात आलं होतं मी स्वतः आमच्या वतीनं आम्ही त्यांचं पार्टीतून नाव काढलेलं आहे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना त्याच्यात पार्टी ठेवलेलं नाही परंतु सुकरे भोसले आणि शिंदे हे सन्माननीय निवृत्त माजी न्यायमूर्ती यांच्या बाबतीत आम्ही त्यांची नावं ठेवलेली आहेत आम्हाला न्यायालयाने विचारलं आहे का आम्ही सांगितलं आमच्या खिशामधून पैसे जातात त्यांच्या पगाराचे आम्ही टॅक्स पेअर आहोत आम्ही मान न्यायालयाला हे सांगितलं की माननीय न्यायालय माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयापेक्षा यांचे पगार कसे जास्त असू शकतात न्यायालयाने त्यांना पार्टी काढण्यास आम्हाला काही सांगितलेलं नाही सांगायचं तात्पर्य खुल्या वर्गातील जनरल कॅटेगरीतील मुलांना एक एक्सपीडाईड म्हणजे जलद सुनावणीची एक मोठी संधी म्हणजे पहिली ऑर्डर आठ तारखेला मिळा मिळाल्याच्या नंतर जलद सुनावणी तीन आठवड्याच्या नंतर होत आहे ही एक मोठी उपलब्धी खुल्या वर्गातील जनरल कॅटेगरीतील मुलांच्या गुणवंतांसाठीची एक मोठी यश म्हणता येईल म्हणाले माननीय न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दोन आठवड्यामध्ये राज्य सरकार रिपोर्टसहित आपलं उत्तर म्हणणं सादर करेल त्याचबरोबर पूर्वी जो आदेश दिलेला आहे तो कायम ठेवलेला आहे माननीय न्यायमूर्ती म मा कुलकर्णी साहेबांचा सा, आठ तारखेचा आणि जलद सुनावणीला माननीय न्याय न्यायालयाने म्हणजे म्हणजे संमती दर्शवलेली आहे आणि जलद सुनावणी मिळणं आरक्षणाच्या प्रकरणात मी खरं सांगतो एक मोठी प्रभू श्री रामचंद्राच्या विचाराच्या हिंदू राष्ट्र हिंदू मानणाऱ्या खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या हितासाठी एक मोठी विनंती न्यायालयासमोर केली पूर्वीचा आदेश जो आहे तो कायम ठेवलेला आहे आणि स्थगिती बाबतीत तीन आठवड्यामध्ये उत्तर द्यायला सांगितलेलं आहे आणि तीन आठवड्याच्या नंतर या आरक्षणाचं आयुष्य लगेच समजेल दूध का दूध पाणी का पाणी होईल